Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Aryan Tejale तुमचं Mandakini Agro Farm YouTube चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपला व्हिडिओचा टॉपिक असा असणार आहे की आता हिवाळा चालू आहे, म्हणजे सर्दी यायचं प्रमाण जास्त राहतं. हिवाळ्यात सर्वात जास्त त्रास होतो आपल्याला सर्दीचा. तर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता सकाळच्या जवळजवळ आता आठ साडेआठ वाजत आले, पण मी अजून पक्षी बाहेर सोडले नाही, कारण की अजून इकडं आमच्याकडं फॉग होते. आता ते ऊन पडलंय, आता मी पक्षी बाहेर सोडणार आहे. आणि एक सर्दीवरचा मी तुम्हाला आज एक सर्वात रामबाण उपाय सांगणार की आपण सर्दी झाली तर ती तीन दिवसात आपण सर्दी कशी कव्हर करू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मी हा एक पंप घेतलाय. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असा एक पंप असतोच. आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढे पक्षी आहे तेवढं थोडंसं पाणी घेऊन टाकायचं आहे, दोन तीन लिटर. आणि हे ब्रितीज म्हणून एक औषध आहे, म्हणजे आपल्याला सर्दी झाल्यावर आपण कसं विक्स लावतो तसं हे कोंबड्यांसाठी विक्स आहे. हे आपल्याला आहे ना सकाळ संध्याकाळ कोंबड्यांच्या अंगावर फवारायचं आहे. हे दोन दिवस फवारायचं आहे आपल्याला. आणि याचं प्रमाण असणार आहे एक लिटरला वीस मिली, असं दोन तीन लिटर पाणी घेऊन आपल्याला ते फवारायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता, अशा पद्धतीने पक्षी सोडायच्या अगोदर आपल्याला कोंबड्यांच्या अंगावरती असा अशा प्रकारे आपल्याला फवारून घ्यायचंय.
तर मित्रांनो, आता आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण थंड नाही घेतलंय, कोमट पाणी करून घेतलंय, कारण की थंडीच्या वातावरणात जर तुम्ही थंड पाणी द्याल तर सर्दी व्हायचं प्रमाण अजून वाढेल. तर आपल्याला कोमट पाणी द्यायचंय. आता या पाण्यात आपण वॉटर सॅनिटायझर टाकतोय. आणि मित्रांनो, आता आपण जे ब्रितीज औषध जे आता फवारलं तेच औषध आपल्याला पाण्यातून पण द्यायचंय. त्याचं प्रमाण असणार आहे दोन एम एल दहा लिटरला. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला लिक्सिन बी एच म्हणून एक औषध येतं, हे आपल्याला आपल्या आजूबाजूच्या पोल्ट्री मेडिकलमध्ये भेटून जाईल. हे घेऊन यायचं आहे. याचं प्रमाण असणार आहे दीड दीड एम एल एका लिटरला.
तर शेतकरी मित्रांनो, औषध टाकल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने आपल्याला असं ते औषध पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, एक काळजी काय घ्यायची आहे, दररोजचं आपल्याला हे पाण्याचे भांडे आपल्याला दररोज धुवायचे. मित्रांनो, आता आपण पाण्याच्या भांड्यात औषध सर्व भरून ठेवलेले, आता आपण पक्षी खोलणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची काय अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.
Audio Jungle.